हा इकलेले सर. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा मात्र विसरू नका. चांगल्या चांगल्या कमेंट देखील टाका. दादू कितीला विक्री झाली? पंच्याहत्तरला. तर पाहताय मित्रांनो, आदत आहेत ना, पं पंच्याहत्तर हजार रुपयाला विक्री झालेली आहेत मित्रांनो. कोस कितीला विकले दादू? पंचवीस. बर, ही जोड कितीला विकली? ही पांढरी रे ऐंशी. ह्याचे किती दादा? ह्याचे बेचाळीस.
बेचाळीस.
त्या जोडीचे सत्तर. ए दादा किती म्हणला यांचे? सत्तर. नाही नाही कशाला म्हण, ह्याचे पंचवीस, त्यांचे पासष्ट आणि पलीकडचे साठ. तर अशा किमती आहेत मित्रांनो बाजारामध्ये. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल, पलीकडचे तर विक्री झालेले आहेत चार, इथून इकडचा माल राहिलेला आहे.
नाही नाही तुम्हाला
यापैकी तुम्हाला कोणता जर पास पडला तर मला स्क्रीनशॉट टाका, कारण की ते अंगद भाऊ नंबर नको म्हणते टाकायचा, लोक बेजार जास्त करतात, त्याच्यामुळं मला स्क्रीनशॉट टाका, मी त्यांना विचारून तुम्हाला कॉन्टॅक्ट करन. व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवा, नंतर तुम्हाला मग आहे नाही तुम्हाला माहिती व्हॉट्सअपवर मिळून जाईल. आज मित्रांनो आपण म्हशीचे व्हिडिओ जास्त घेतलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त व्हिडिओ म्हशीचेच पाहायला मिळणार आहेत. किती दिले? नाही दिले? अरे हो,
किती ऐकले?
काय सांगितले वहिनीची किंमत?
बैल काढले की बैल
कुणावाले काय सांगितले?
पैसे नाहीत लावीत.
हे बैलाचे नव्वद हजार.
हा नव्वद. कोणत्या गावचे?
चालते.
चालते. शेतकरी आहेत ना?
हो, शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा असला तर.
पंच्याण्णव बावन्न एकोणचाळीस बावन्न शहात्तर.
हा हा कितीपर्यंत होते ना काय?
होय ना, बसल्यावर काही होय ना.
कमी जास्त होईल.
मारित नाही, काय नाही.
गरीब आहेत.
बालू यांचे किती रे?
दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात. काय किती सांगाय?
त्यांचे एक चाळीस.
एक चाळीस. त्यांचे मामा थोडं मागे आहे.
ते चार चार आहेत.
चार चार आहेत. त्यांचे किती?
त्यांचे एक पाच.
बर. पलीकडच्या जोडीचे?
त्यांचे एक पाच.
त्यांचे एक पाच. ते कसे?
ते चार चार आहेत.
चार चार. होंडाचे काय सांगितले?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. दातावर कसं आहे?
चार.
चार दात आहे. गाडीला?
सगळ्या कामाच्या बोलीत आहे.
कामाच्या बोलीत आहे.
सगळ्या कामाच्या.
सांग नंबर.
सत्तर वीस बेचाळीस झिरो दोन अडतीस.
हा. हा. हम्म. जांभळा आहे का? त्याचे किती?
त्याचे पंचावन्न.
त्याचे पंचावन्न हजार.
लय गरीब पण गॅरंटी पाहिजे.
असं आहे का? अय, यांची किंमत किती? नाही नाही सांग तू.
तुम्ही घरचं पाहता.
आम्ही सांगून नसती जमत.
एक पंचवीसला ते.
एक पंचवीस.
हा.
यांची?
हे एक पस्तीसचे टायरचं फुल माप आहे बोली तीन टनाच्या वर किती?
एक पस्तीस. बर. यांचे?
हे सहा सात दात येतो.
सहा सहा जात. हा.
लाखाला फायदा.
लाखाला. यांचे?
हे एक दहा.
एक दहाला. बर.
ते दिलेत आता.
किती दिले गोरे?
ते गोरे काहीतरी एक अकराला काहीतरी.
एक अकराला दिले. व्यापारीने घेतले शेतकऱ्याने?
शेतकरी शेतकरी
सुट्ट्या बैलाचे?
त्या बैलाचे हे काय पंचेचाळीसला.
सांग नंबर.
चौऱ्याण्णव बावीस त्रेचाळीस सव्वीस झिरो तीन.
हा. हम्म. ठीक.